हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. महाशिवरात्रीचा दिवस हा विशेष फलदायी मानला जातो, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी इतर दिवसांपेक्षा शिवतत्व हे दुप्पट प्रमाणात जागरूक असते असं म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी विशेष सेवा केल्या जातात. भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय, मंत्रजप, आराधना केल्या जातात. तर या वर्षीची महाशिवरात्र सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास कसा करायचा, उपवासाला काय खायचं याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीच्या दिवशी ज्यावेळेस शिवलिंगाची पूजा करण्यासाठी महादेवाच्या मंदिरात जाऊ, तर त्यावेळेस तिथे गेल्यानंतर आपल्याला पिंडीवरून एक वस्तू गुपचूप उचलून घरी आणायची आहे. तर ती वस्तू कोणती? ती वस्तू आणल्यामुळे आपल्या नशिबात जे नसेल ते देखील मिळेल, म्हणजे आपल्या आयुष्यातील सर्व संकट देखील दूर होतील. तर ती वस्तू कोणती आहे याचीच माहिती आपण आत्ता जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम उमा महेश्वराय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी प्रत्येक शिवभक्त आपल्या परीने शक्य होईल तितक्या जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्या सेवांमध्ये कोणी कोणी शिवलीला अमृत ग्रंथाचा अकरावा अध्याय पठण करतो, कोणी कोणी एक दिवसीय शिवलीला अमृत पारायण करतं, तर कोणी चार प्रहर पूजा करतं, कोणी रात्री जागरण करतो, कोणी कोणी दिवसभर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करतो. तर मंडळी, आपल्या परीने शक्य होईल त्या सेवा आपण करायच्या आहे. प्रत्येकाची पूजेची पद्धत देखील वेगळी असते. आपण महादेवाची पूजा करण्यासाठी शक्यतो मंदिरात जातो, कोणी कोणी घरी शिवलिंगाची पूजा करतो. तर आपण त्या पूजेमध्ये काही गोष्टी आवर्जून आपल्या सेमच असतात. म्हणजे आपण एकतर जलाभिषेक करतो आणि शिवपूजेमध्ये बेलपत्र आवर्जून वाहिलं जातं. बेलपत्राशिवाय शिवपूजा पूर्ण होत नाही. महादेवाच्या मंदिरात तुम्ही गेला, पिंडीवरती बेलपत्र वाहाल, तर कोणी कोणी अकरा वाहतं, कोणी कोणी एक वाहतं. तुम्हाला जरी बेलपान उपलब्ध झालं नाही त्या दिवशी, तर तुम्ही पिंडीवरचं बेलपान उचलून घेऊन ते परत स्वच्छ पाण्याने धुवून पिंडीवर अर्पण केलं तरीही चालतं. मग मंदिरात गेल्यावर तुम्ही बेलपत्र वाहाल, धोत्रा वाहाल. तर आपली सर्व पूजा करून झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही परत निघाल घरी यायला, तर त्यावेळेस तिथून तुम्हाला एक बेलपत्र आणि एक धोत्रा घ्यायचा आहे आणि तो आपल्या घरी घेऊन यायचा आहे. घरी आणल्यानंतर ते बेलपत्र आणि धोत्रा आपल्या तिजोरीत जिथे आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी लॉकरमध्ये बेलपत्र आणि धोत्रा एका पांढऱ्या कपड्यात तुम्ही गुंडाळून ठेवायचा आहे. त्यामुळे काय होतं, तुमच्या जीवनात काही आर्थिक अडचणी असतील, खूप कर्ज झालेलं असेल, देवी लक्ष्मी टिकत नसेल तर देवी लक्ष्मीचा सदैव वास आपल्या घरात राहावा, आपल्या कुटुंब सदैव आनंदित राहावं यासाठी ते बेलपत्र आणि धोत्रा आपल्या घरात ठेवायचा आहे. भगवान शिवशंकरांच्या कृपेमुळे ते बेलपत्र आणि धोत्रा ठेवल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व आर्थिक अडचणी नक्कीच नष्ट होतील. त्यानंतर आणखी एक उपाय तुम्हाला करायचा आहे, तो म्हणजे गूळ घातलेली पोळी किंवा गुळाचा हलवा म्हणजे गुळाचा शिरा बनवायचा आहे. ताजा बनवायचा आहे, शिळी चपाती चालणार नाही. गूळ आणि पोळी किंवा गुळाचा शिरा गाईला खाऊ घालायचा आहे. भले तुमच्या घरी गाय नसेल, इतर आसपास कोणाकडे गाय असेल, जवळपास गोशाळा असेल, शहरात राहत असाल, गाई येत दारावरती गाय येत असेल तर गाईला महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून गुळाची पोळी किंवा गुळाचा शिरा खाऊ घालायचा आहे. हे करणं देखील अतिशय शुभ मानलं जातं, त्यामुळे देखील भोलेनाथ प्रसन्न होतात. गाईला पोळी खाऊ घालणे किंवा गाईला गुळाचा शिरा खाऊ घालणे हा भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्याचा, संतुष्ट करण्याचा एक अत्यंत उत्तम मार्ग आहे. असं केल्याने काय होतं, आपल्या आयुष्यातील अडीअडचणी तर नष्ट होतात, त्यासोबत जर पितृदोषाची समस्या असेल तर तो पितृदोष देखील नष्ट व्हायला मदत होते. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणी कोणी शिवलिंगावर जलाभिषेक करतो, कोणी मधाचा अभिषेक करतो, कोणी उसाच्या रसाचा करतो, कोणी दह्याचा अभिषेक करतो, कोणी मधाने अभिषेक करतो. तर तुम्हाला जो आवडेल तो अभिषेक तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती करू शकता. अभिषेक झाल्यानंतर तुमची विधिवत सर्व पूजा करून झाल्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी त्या शिवलिंगाजवळ आपण साजूक तुपाचा एक दिवा लावायचा आहे. तो दिवा लावल्यानंतर त्यामध्ये थोडंसं केशर टाकायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरात कधीही पैशांची अडचण येत नाही, नेहमी पैशांची बरकतच राहते. भले तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी घरीच पूजा करणार असाल तर हे उपाय तुम्ही घरी करू शकता किंवा मंदिरात जाऊन देखील केले तरीही चालतील. त्यासाठी तुम्ही स्वतःचा दिवा घरी घरून घेऊन जायचा. मातीच्या पंतीमध्ये तुम्ही साजूक तूप भरून दिवा लावला तरीही चालेल किंवा दुसरा एखादा कणकेचा दिवा तयार करून नेला तरीही चालेल. सर्व पूजा करून झाल्यानंतर आपण शिवलिंगाला प्रदक्षिणा मारतो. पण एक लक्षात ठेवा, शिवलिंगाला पूर्ण प्रदक्षिणा मारली जात नाही, पूर्ण प्रदक्षिणा करण्यास मनाई आहे. त्यामुळे शिवलिंगाला अर्धी प्रदक्षिणाच मारली जाते. म्हणून अर्धी प्रदक्षिणा झाली की ती तिथूनच तुम्ही पूर्ण मागे फिरायचं असतं. शिवलिंगाला कधीही पूर्ण प्रदक्षिणा मारली जात नाही. महाशिवरात्रीच्या या पवित्र दिवशी त्या व्रताचं पावित्र्य आपल्याला राखता आलं पाहिजे. तर ते पावित्र्य कसं राखायचं? महाशिवरात्रीच्या व्रताचे जे नियम आहे, म्हणजे व्रताला जे पदार्थ खाल्ले जातात तेच पदार्थ खायचे. शक्यतो मिठाचा वापर केलेले पदार्थ या दिवशी खायचे नाही. म्हणजे थोडक्यात आपल्याला अळणी किंवा बिना मिठाचे पदार्थ आपण खायचे आहे. मग तुम्ही गोड साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता किंवा फलाहार, दही, ताक वगैरे खाऊन हा उपवास करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडून कोणाचाही अपमान होणार नाही किंवा आपल्याकडून उणंदुणं बोललं जाणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. जे वयोवृद्ध असतील किंवा बळच तुम्हाला कोणी डोकं लावत असेल, बळच भांडण करण्याचा प्रयत्न करत असेल तरीही महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही तुम्ही कोणाशीही भांडण तंटा करायचं नाही, म्हणजे आपलं व्रत व्यवस्थित पार पडतं. त्यानंतर ब्रह्मचर्याच्या नियमाचं पालन करायचं. कोणतंही व्रत असेल तर त्या दिवशी शक्यतो दुपारी झोपायचं नाही, देवाचं नामस्मरण, मंत्र जप आपण करत राहायचा. कोणाला डोकं लावण्यापेक्षा महाशिवरात्रीच्या दिवशी सरळ तुम्ही एक दिवसीय शिवलीला अमृत पारायण देखील करू शकता. त्यानंतर मद्यपान, तामसिक अन्न, कांदा लसूण यासारख्या गोष्टींपासून महाशिवरात्रीच्या दिवशी दूर राहायचं, म्हणजे आपल्या व्रत पूर्णपणे फलदायी ठरतं. आपण जे काही व्रत केलं आहे त्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळायला मदत होते. शिवपुराणात असा उल्लेख केलेला आढळतो की ज्या स्त्रीतत्वाशी संबंधित वस्तू आहे त्या भगवान शिवशंकरांना चुकूनही अर्पण करायच्या नाहीत. जसं की हळद कुंकू असेल, महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेमध्ये शिवलिंगाला चुकूनही हळद कुंकू आपण अर्पण करायचं नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीची पूजा देखील आपल्याला करायची आहे. माता पार्वतीचा फोटो असेल तर त्या फोटोला तुम्ही शृंगार साहित्य अर्पण करायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीची ओटी देखील भरायची आहे. त्यामुळे भगवान शिवशंकर आणि माता पार्वती दोघेही प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. महाशिवरात्रीच्या दिवशी जर वैवाहिक जीवनात काही समस्या असतील किंवा घरातील एखाद्या मुलामुलीचं लग्न जमत नसेल, अडीअडचणी अडथळे येत असतील किंवा प्रेमविवाह करायचा असेल तर त्यावरती अनेक उपाय केले जातात. त्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांची एकत्रितपणे पूजा देखील करायची आहे. त्यामुळे देखील आपल्याला मनासारखा जोडीदार मिळतो. आपल्या आयुष्यातील सर्व वैवाहिक समस्या असतील तर त्या दूर होतात. तर मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की कोणते उपाय करायचे याबद्दलची माहिती सांगणारा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. त्यानंतर शिवलिंगावरती कशाचा अभिषेक केल्याने आपल्याला काय फायदा होतो हे देखील मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शक्यतो पांढऱ्या रंगाचेच वस्त्र परिधान करून पूजा करण्यासाठी जायचं आहे. महाशिवरात्रीचा दिवस हा भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी एक महान पर्व असतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यातील संकट, अडीअडचणी, नोकरी व्यवसायात प्रगती होण्यासाठी उपाय नक्की करा. नक्कीच भगवान शिवशंकर प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देतील आणि तुमच्या नशिबात नसतील त्या गोष्टी देखील तुम्हाला नक्की मिळतील. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की महाशिवरात्रीच्या दिवशी ज्यावेळेस आपण शिवलिंगाची पूजा करण्यासाठी महादेवाच्या मंदिरात जाऊ तर पिंडीवरून आपल्याला कोणती वस्तू घरी उचलून आणायची आहे, त्यामुळे आपल्याला खूप फायदा होणार आहे, आपल्या आयुष्यातील सर्व संकट दूर होणार आहे. हे जाणून घेतलं तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.